sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी आज कणकवली येथील परमहंस परमपूज्य भालचंद्र महाराज यांचे दर्शन घेतले. समाधीस्थळी नतमस्तक होत भालचंद्र बाबांचे मंत्री नितेश राणे यांनी दर्शन घेतले. यावेळी श्रीदेव काशी विश्वेश्वर, श्रीदेव मारुती मंदिर, दत्त मंदिर आदी देवांचे दर्शन घेतले. यावेळी भालचंद्र बाबा मठाचे व्यवस्थापक श्री केळुसकर, भाजपा शहर अध्यक्ष तथा नगरसेवक पदाचे उमेदवार अण्णा कोदे, राजा पाटकर आदींसह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.